नमस्कार. आज आपण पाहिला पाहिला नंदाचा नंदन ही गवळण अतिशय सोप्या पद्धतीने पेटीवर कशी वाजवायची आणि कशी म्हणायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. प्रथम आपण ही गवळण एकदा पूर्ण ऐकून घेऊया. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगडीचा भार, काळ्या घोंगडीचा भार, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. गोधने चारी आनंदे नाचत, गोधने चारी आनंदे नाचत, करी काला दही भात, करी काला दही भात, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
एका जनार्दनी लढी बाळ बाळताना, एका जनार्दनी लढी बाळ बाळताना, गोपाळाशी खेळ कुंजवना, गोपाळाशी खेळ कुंजवना, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले म्हणा, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले म्हणा, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. या ओळीचं नोटेशन आपल्याला वर स्क्रीनवर दिसत असेल. पहा, ग रे ग सा रे नी प नि सा ग रे सा सा, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले मना, धा ध ध ध प म प प प प म ग म म ग ग रे सा रे, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. मोर मुकुट पीतांबर नी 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 सा सा ग ग म रे सा नी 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 सा सा ग ग म रे सा, काळ्या घोंगडीचा भार, ग प प the the सा नी सा नी ध प प ग प प the the सा नी सा नी ध प प ध ध ध ध प म प प प प म ग म म ग ग रे सा रे, ध ध ध ध प म प प प प म ग म म ग ग रे सा रे, ग रे ग सा रे नी प नि सा ग रे सा सा. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की एका एका कडव्याची जी चाल आहे ती चाल तिन्ही कडव्यासाठी सेम आहे. पहा, गोधने चारी आनंदे नाचत, नी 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 सा सा ग ग ग म रे सा, तरी काना दही भात, ग प प the the सा नी सा ध प प ध प ध ध प म प प प प म ग म म ग ग रि सा रे. पाहिला पाहिला नंदाचा नंदन. एका जनार्दनी लढीवाळ बाळ कान्हा, नी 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 सा सा ग ग ग म रे सा. गोपाळाशी खेळे कुंजवना, गा प प the the सा नी सा नी ध प प. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, नंदाचा नंदन, नंदाचा नंदन.